गाडीमध्ये एन्काउंटर होतो काय? कमीत कमी खोटं बोलायचं तर चांगलं तरी बोलायचं की त्यांनी गाडीतनं पळण्याचा प्रयत्न केला, उडी मारून पळत होता तेव्हा गोळी मारण्यात आली.
पण या सगळ्या प्रकरणात आता अक्षय शिंदेच्या घरचे अनेक दावे करताना पाहायला मिळतात.
सर सर संवेदनशील
त्याची आई म्हणते की अक्षय शिंदेने आज अजूनपर्यंत काही दिवाळीमध्ये फटाके वाजवले नाहीत, तो अशा प्रकारचं कृत्यच करू शकत नाही, पोलिसांच्या कमरेमधलं रिव्हॉल्वर काढून त्याच्यावरती गोळी झाली.
म्हणजे हे सगळं संशयास्पदच आहे ना. त्याच्या आईने कशाला सांगायला पाहिजे? आपण सांगू शकतो ना की व्हॅनमध्ये किंवा गाडीमध्ये बसलेला एखादा आरोपी कितीही मोठा गुन्हेगार असो, 5-5 police बसलेले असतात, त्याची काय हिंमत होईल कोणाच्या कमरेला हात घालायची? हिंमत होईल काय कोणाची?
घातला असेल तरी पण पोलिसांना चार पोलिसांमध्ये एका पोलिसांना गोळी लागली.
हिंमत तर होणार नाही, मात्र संवेदनशील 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 संवेदनशील
कोणालाच गोळी लागलेली नाही. हे जे सांगतायत ना ते सगळं खोटं आहे. त्याचं कारण असं, सगळे police अधिकारी हॉस्पिटलमध्ये, कुठल्या हॉस्पिटलमध्ये, ज्युपिटरमध्ये चालत गेले, चालत tick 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 tick. मग लागली होती तर त्यांना काय माहिती, आणि चालत गेले, समोर स्ट्रेचर होते, त्या स्ट्रेचरवर जाऊन झोपले. अरे काय चालू आहे
तर हे
ह्याच्यात? मोठी मोठी धेंड इन्व्हॉल्व होती, त्या धेंडांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा बळी गेला असं आमचं स्पष्ट मत आहे.
या सगळ्या संदर्भात त्याच्या आईने अजून एक दावा केलेला आहे की खरं तर हे प्रकरण म्हणजे ही घटना माझ्या मुलाच्या हातातून घडलेलीच नाही.
सर संवेदनशील
हे प्रकरण 11-12 तारखेला झालेलं होतं, त्यावेळेसपासून त्याचा FIR launch करण्यासाठी उशीर झालेला होता. त्याच्यानंतर 17 तारखेपर्यंत Akshayshinde हा शाळेत हजर होता. मग जर असं कृत्य माझ्या मुलाने केलं असतं तर तो 17 तारखेपर्यंत तो शाळेत का आला असता, असा सवाल त्या अक्षय शिंदेच्या आईने उपस्थित.
हे एकंदरीतच मी म्हणतोय की सगळं प्रकरणच संशयास्पद आहे. हे सगळं प्रकरणच संशयास्पद आहे. ह्याच्यात मेन जर कोणाची चौकशी झाली पाहिजे तर मुख्याध्यापक जे होते ते आणि ट्रस्टीजची. तुम्ही टीव्ही कॅमेरा जो CCTV camera होता तो कोणाच्या परवानगीने बाहेर काढून टाकलात? तो कधी टाकलात? आणि Akshayshinde काही बोलण्याच्या आधी, जसं त्याच्या आईने सांगितलंय, त्याला पोचवावरती. सरकारने अशी कृत्य करू नये.
सर संवेदनशील प्रकरण आहे.
आपटे जे आहेत, आपटे अजून देखील फरार आहे, आपटेंचा संघाशी संबंध आहे.
आपटे फरार आहेत ह्याच्यातच सगळं गुपित आहे. हे सगळं.
पण गोष्ट कशी खोटं बोलायचं आणि त्याला फिरवून न्यायची ही त्यांची एक्सपर्टी आहे.
आमची भूमिका आहे की उच्च न्यायालयाचे न्यायाधीशच्या माध्यमातून याची चौकशी व्हावी. मूळ प्रश्न आहे की अजूनही याच्यात आरोपी अजून पकडले गेलेले नाहीत, अनेक आरोपी फरार आहेत, त्याला अनेक दिवस लोटून गेलेत आणि त्याच्यामुळे त्यांना वाचवण्यासाठी, कारण की ती संस्था RSS आणि भाजपची संस्था असल्यामुळे तो जो संचालक मंडळ आहे त्यांना वाचवण्यासाठी ही घटना केली काय, म्हणून हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून आमची मागणी जी आहे की उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाच्या माध्यमातून ही चौकशी व्हावी.